किंवा आपल्या इथे इंदोरकर महाराज यावं.
तर नमस्कार मित्रांनो, खूप दिवसांना आपला ब्लॉग येणार आहे. तर आज आपण जातोय बोरी इथे, जिथं खूप मोठा सप्ताह चालू आहे. 100 वर्ष झाले तिथे मंदिराला. आणि तिथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे इंदुरीकर महाराज, ते तुमच्या सर्वांना माहीत आहे की ते किती चांगल्याने कीर्तन करतात, कथा करतात. तुमच्या सर्व कथा तर नाही म्हणू शकत, एक कीर्तन करतात, जे की इंदुरीकर महाराज आपल्या बोरीला म्हणजे पुसदला इथे येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण जातोय बोरीला. तिथं कीर्तन वगैरे चालू आहे, सप्ताह वगैरे चालू आहे. आणि आपल्या मंडळातर्फे आजारी मित्र मंडळ आपल्यातर्फे इथं प्रसाद आज दिलेला आहे. आणि सर्व मुलं रेडी गेले. असं बघू नका रे, मला लाज वाटते. आणि आता आम्ही निघते बोरीसाठी.
टीव्ही लागून आहे काय?
चला चालू.
तिथे लागून आहे का टीव्ही?
बंद कर. लक्ष तिकडे जास्त राहते. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहे. बघूया कशी आहे गर्दी आहे काय नाही. खूप क्रेझी आहे.
श्री संत दूधाधारी महाराज संजीवनी समाधी सोहळा या निमित्ताने इथे या वर्षी 100 वर्ष सांप्रदायिक संस्कृतीला होत असल्यामुळं हा मोठा सोहळा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी बाहेरगावचे नामांकित कीर्तनकार आणण्यात आले आणि इथे येणाऱ्या भक्तासाठी अशी ती काही व्यवस्था करण्यात आली की सकाळी जेवण, संध्याकाळी जेवण, चहा पाण्याची व्यवस्था, त्यांची झोपायची व्यवस्था, हे सगळ्या काही गोष्टी या गावकऱ्याला करायला मिळाल्या.
आणि इंदुरीकर महाराज येणार आहे म्हणते.
हे आमच्या इथं आज जे पठाडे महाराज यांचं कीर्तन आहे आणि यांचं झाल्यानंतर लगेच आमचे इंदुरीकर महाराज एक लोकांचा उल्हास होता की बा आपल्या इथे इंदोरकर महाराज यावं आणि त्यांचं चांगल्या प्रतीचं कीर्तन व्हावं. या सोहळ्यासाठी लोकांची एवढी म्हणजे त्यांच्या इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण करायसाठी हे गावातलं मंडळ, संस्थांचे कार्यकर्ते हे सगळेजण झटत आहेत.
इच्छा होते, धन्यवाद.
हे नंदी आता बसवला पहिला बंगला
हो, घेतो.
रथात जाऊ
हे इथून होऊन जाते.
मी येते का तुला?
येते येते.
तुम्ही जेवढे बोरीचे व्हिडिओ पाहिले असाल तेवढे यांनीच केलेले आहेत. धन्यवाद एवढे चांगले व्हिडिओ बनवण्याबद्दल.
त्या दिवशी एक दिवसभर कामाला
चर्चा व्हावी असा सप्ताह तुम्ही बोरीकर मंडळाने आयोजित केला. ही दुधाधीर महाराजांची आपल्या असलेली.
श्वास झाल जप माळ, मन चिपळ्यानी टाळ, मेळ जीवाचा शिवाचा झाला अभंग जिण्याचा. गजर कीर्तनाचा, गजर कीर्तनाचा, गजर कीर्तनाचा, गजर कीर्तनाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
तर मित्रांनो, बघू शकता इथं किती छान वाटते, दणदण वाटते पुणेकर. असं देवाचं वातावरण चालू आहे. तिकडं कीर्तन चालू आहे, तिकडं फराळ वगैरे चालू आहे. एकादशी असल्या कारण आज फराळ नाही तर रोज इथं जेवण वगैरे राहते आणि गर्दी पण खूप राहते इथे. 100 वर्ष असल्यामुळं खूप मोठा जल्लोष चालू आहे. तसं तर दरवर्षी इथं जत्रा राहते, पण 100 वर्ष असल्यामुळे खूप मोठा जल्लोष करते. खूप छान वाटते.
चावल से फिर चावल को नहीं खाते, उपवास को
अजीब जानवर है, कितना भी खाओ खाते ही रहता. तर मित्रांनो, इथं आपण आता फराळ केलेला. फराळमध्ये आपण भगर आणि आमटी खाल्लेली आहे. एवढं छान, एवढे टेस्टी होती. आम्ही तिला सांगायलो, हर एक गोष्ट तिला सांगायला पाहिजे, आपण लपवायला नाही पाहिजे. आपला हे ब्लॉग रिअल राहते, आपण काय नकली दाखवत नसते. जे आहे ते आहे बा. गरिबी पण दाखवतो आपण, अमिरी पण दाखवतो. एक सांगायचं मूल्य असं म्हणजे की एवढं छान टेस्ट, मीठ टाकायचं काम नाही, चटणी टाकायचं काम नाही, एवढं बरोबर एवढं सारं लोकांना करणं म्हणजे मजाक नाही. तर मित्रांनो, आता आपण बोरीहून आलेलो आहोत. खूप चांगलं तिथं वातावरण आहे. सप्ताह, फराळ, ज्याला जेवण काय ते जेवण आणि खूप छान वाटले तिथे जाऊन. खूप चांगल्या प्रकारे आपले दुधागिरी महाराजाचे दर्शन पण झालेले आहे. खूप चांगल्या प्रकारे तिथं पूजा होती आणि आता सगळे लुडो खेळत बसलेले आहे. आणि ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.